जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार किमान निर्यात शुल्क रद्द केंद्र सरकारचे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय केंद्र सरकारचा बासमती उत्पादकांना दिलासा धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना फायदा राज्यातील बासमती तांदूळ निर्यातदारांना लाभ केंद्र शासनाने सोयाबीन तसेच कांदा उत्पादक शेतकरी यांच्या संदर्भात मोठे ऐतिहासिक निर्णय घेतले तर आहेच परंतु आता त्यासोबत बासमती तर निर्यात करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी फायदेशीर असा महत्वाचा निर्णय घेतलेला आहे पंतप्रधान मोदी यांनी महाराष्ट्राच्या महायुती सरकारच्या विनंतीला मान देत बासमती तर निर्यातीसाठी लावलेली किमान निर्यात किंमत सुद्धा पूर्णपणे मागे घेतलेली आहे त्यामुळे बासमती धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना देखील याचा फायदा होणार आहे सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार केंद्र शासनाने सोयाबीन तसेच कांदा उत्पादक शेतकरी यांच्या संदर्भात मोठे ऐतिहासिक निर्णय घेतले तर आहेतच परंतु आता त्यासोबतच बासमती तांदळाची निर्यात करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी देखील फायदेशीर असा एक महत्वाचा निर्णय घेतलेला आहे पंतप्रधान मोदी यांनी महाराष्ट्रातल्या महायुती सरकारच्या विनंतीला मान देत बासमती तांदळाच्या निर्यातीसाठी लावलेलं किमान निर्यात शुल्क पूर्णपणे मागे घेतलेलं आहे त्यामुळे बासमती धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना देखील याचा फायदा होणार आहे